Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, आज आपण देवगिरी किल्ल्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि देवगिरी किल्ला कसा आहे आणि किती मजबूत आहे आणि कसा तो बघायचा, काय काय आहे त्यावर, ते सगळं आज तुम्हाला ह्या व्लॉगमधून सांगणार आहे. तर चला, हा या किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. ह्या किल्ल्यात एक पण दरवाजा असा नाही की तो समोरासमोर आहे, थोडा साईडलाच असतो, कारण शत्रूने हमला केला तर त्याला त्याची स्पीड कमी व्हावी म्हणून अशी योजना केलेली असते. तसेच पुढे गेल्यावर हा मोठे पटांगण लागते आणि याच्यातच एक तोफ अशी आहे, ती पूर्ण तांब्याची आहे आणि ती औरंगजेबच्या काळातली आहे आणि त्यावर फारसी भाषेत औरंगजेब नाव पण लिहिलेलं आहे आणि बाकीची पूर्ण सैनिकांना राहण्याची इथे व्यवस्था होती. आणि ह्या किल्ल्यात जवळजवळ 52 दरवाजे आहेत आणि काही दरवाजे छुपे दरवाजे आहेत, डुप्लिकेट दरवाजे आहेत आणि काही ओरिजिनल दरवाजे आहेत. आणि हा इथला दुसरा दरवाजा आहे. तर ह्या दरवाजातून आपण आता मध्ये जाऊया. चला. सुरक्षेच्या दृष्टीने हा किल्ला खूपच मजबूत होता आणि म्हणूनच बऱ्याच राजांनी ही आपली राजधानी पण केली होती. मागच्या चौकातून जे वाचतील ते ह्या गेटमधून पुढे आल्यावर हे दोन बुरुज दिसतात आणि इथे त्यांची चकमक होते आणि वरती बसलेले सैनिक यांच्यावर बाणाचा वर्षाव किंवा मग दगड किंवा मग तेल टाकायचे आणि त्या समोरच्या आलेल्या सैनिकांना मारून टाकायचे. ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्यच असं आहे, कोणता खरा गेट आहे आणि कोणता खोटा गेट आहे तेच कळत नसत. पुढे आल्यावर ह्या बऱ्याच ठिकाणी सैनिक बसलेले राहायचे आणि इथं पण त्यांची चकमक व्हायची. आणि हा परत एक गेट लागतो. इथून पुढे गेलं की पुढे एक सरस्वती नावाची विहीर लागते. चला आपण ती विहीर बघूया आधी. ही विहीर म्हणजे बांधकामाचा उत्कृष्ट नमुना. तर ही विहीर अतिशय सुंदर आणि खूप छान बांधलेली आहे आणि इथले ह्याच विहिरीचं पाणी इथले सैनिक पित असावेत. 1327मध्ये मुहम्मद बिन तुगलकने आपली राजधानी दिल्लीहून ह्या दौलताबाद किल्ल्यावर आणली होती. आणि तसंच पुढे गेल्यावर हा हत्ती तलाव दिसतो. त्यावेळेस मुहम्मद बिन तुगलकने हा तलाव निर्मिती केली होती. तसेच थोडं पुढे गेल्यावर हे यादवकालीन पुरातन मंदिर दिसते. आता त्याला भारत माता मंदिरही म्हटले जाते.
त्यावेळेस इथे भव्य सभामंडप होते आणि ह्या मंदिरात येणारे भाविक या सभामंडपात आराम करायचे. पण अल्लाउद्दीन खिलजीने इथे मंदिर तोडून मस्जिद बांधली आणि त्यानंतर भारत सरकारने इथे भारत मातेची मूर्ती स्थापन केली. हे मंदिर साधारण 152 खांबावर उभं आहे आणि इथे कधीच भूकंपामुळे हे मंदिर पडलं नाही, कारण त्या दगडांची रचनाच अशी आहे की इंटरलॉकिंग पद्धतीने हे मंदिर झालेलं आहे. पुढे गेल्यावर आपल्याला ह्या तोफा बघायला भेटतात. ह्या तोफा औरंगजेबच्या काळातल्या आणि काही काही निजामच्या काळातल्या आहेत आणि भरपूर तोफा आहेत इथे. आणि हा आहे ह्या किल्ल्यामधला सहावा कालाकोट प्रवेशद्वार. याला मृत्यूचे द्वार पण म्हणतात, कारण इथं आलेले दुश्मनाचं सैन्य हे अर्धं संपलेलं असायचं आणि उरलेले जे मध्ये येतील त्यांच्यासाठी अजून हा किल्ला अजून अवघड होत जातो आणि म्हणूनच हा किल्ला अजून कोणाला जिंकता नाही आला. ही आहे मेंढा तोफ आणि ही तोफ याचं मारक क्षमता जवळजवळ 9 किलोमीटरची आहे आणि ही 14 टन वजनाची तोफ आहे. आणि ह्या तोफेवर असं लिहिलं आहे, तोफे किले सिकंज असं नाव आहे. जरी ह्या तोफेची मारक क्षमता 9 किलोमीटर रेंजची असेल तरी पण ही तोफ कधीच गरम होत नसत. कंटिन्यू तोफगोळा चालून पण ही तोफ गरम होत नसत.
पुढे किल्ल्यात जाण्यासाठी ह्या 80 फूट खोल खंदकाच्या वरून जावं लागत होते आणि जाण्यासाठी त्यावेळेस चामड्याचा पूल होता. जेव्हा पण दुश्मन सेना त्या चामड्याच्या पुलावर येईल त्यावेळेस तो चामड्याचा पूल खेचून घ्यायचे आणि म्हणजे ती दुश्मन सेना खाली पडत आणि खाली विषारी साप आणि उपाशी मगर त्यांची वाटच बघत राहायचे आणि त्यांना खाऊन जायचे. दुश्मनांसाठी आधीच हा किल्ला इतका कठीण आहे आणि एवढा इथपर्यंत यायला पण इतकं कठीण रस्त्याने येऊन पण इथे हे किल्ल्याभोवती, पूर्ण किल्ल्याभोवती हे खंदक आहे, म्हणजे किती सुरक्षित हा किल्ला होता. त्याचमुळे ह्या किल्ल्याला कोणीच युद्ध करून जिंकता नाही आलं. जे जिंकले ते कट कपट आणि किल्लेदारला काहीतरी देऊनच जिंकले. जर त्या खंदकच्या इथून पण वाचून काही सैनिक आले तर इथून पुढे सुरू होतो त्यांचा जीव घेणा भूलभुलैयाचा रस्ता. चला आपण बघूया. ह्या भूलभुलैयाची रचनाच अशी होती की एक मोठा दगडी खडक होता आणि त्यातून हे सुरुंग करून दरवाजे बनवलेले होते. आणि बऱ्याचदा जेव्हा एंट्री करायचे सैनिक तर 2-3 दरवाजे राहायचे, कोणाला कळायचंच नाही की कोणत्या दरवाजाने ॲक्च्युली जायचं आहे. मग काही एका दरवाजातून जायचे, काही दुसऱ्या दरवाजातून. बऱ्याचदा असं व्हायचे की तेच सैनिक, त्यांचेच सैनिक एकमेकाला भेटायचे आणि ते एकमेकांशी लढाई करायचे, कारण तिथे अंधार असायचा. बस. इथून थोडं पुढे गेल्यावर वरती हे गणपती बाप्पाचं मंदिर लागतं आणि हे गणपती बाप्पाचं मंदिर पेशवेकालीन आहेत असं सांगितलं जातं, म्हणजे पेशव्यांनी बांधलेलं हे गणपती मंदिर आहे.
एवढा सुरक्षित किल्ला असून पण 1296मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने 6 महिने ह्या किल्ल्याभोवती घेराबंदी केली, तरी पण जिंकता नाही आला. नंतर यांनी किल्लेदाराला रिश्वत दिली आणि त्याच्यामुळे त्याला हा किल्ला मिळाला. तसेच थोडं पुढे गेल्यावर हा अष्टकोनी बारादरी महल दिसतो. तर चला आपण त्याच्या आतमध्ये जाऊया. चल. हा सुंदर बारादरी महल मुघल बादशाह शहाजहानने बनवला होता आणि मुख्यत्वे हा उन्हाळ्यात वापरला जायचा. ह्या महलच्या समोरच्या बाजूला हे 12 झरोके बनवले, त्याच्यामुळे याला बारादरी महल म्हणतात. ह्या महलमध्ये राहण्याच्या व्यवस्थेबरोबरच राजदरबार पण होता. अगदी वरच्या टोकावर पोचलो आणि पाऊस येतोय आता मस्त. आता स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. इथं मंदिर आहे आणि वरती इथे एक तोफ आहे, ती तोफ बघूया आपण. काला पहाड तोफ.
तेव्हा गेला निघून. 5000 मीटर.
इथूनच थोडं पुढे उंच टोकावर गेल्यावर अजून एक ही तोफ लागते आणि ही भारतातली 2 नंबर सगळ्यात मोठी तोफ आहे आणि हिचं नाव आहे दुर्गा तोफ.
इथून बत्ती द्यायची.
आणि ह्याच तोफला घाबरून दुश्मन आपला डेरा ह्या किल्ल्याच्या बऱ्याच लांब लावत होता, कारण ह्या तोफची रेंज जास्त आहे. तर मित्रांनो, असा होता आजचा व्लॉग आणि तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असा हा सुंदर किल्ला 12व्या शतकात यादवांनी केला होता. खूपच छान किल्ला आहे, सगळ्यांनी बघावा असा हा किल्ला आहे.